नमस्कार, मी प्रभाकर गणपतराव जाधव, सहयोगी प्राध्यापक, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, लालबहादूर शास्त्री महाविद्यालय, धर्माबाद. आज मी एका नव्या पण छोट्याशा अधिक महत्त्वाच्या विषयावर आपल्याशी संवाद साधणार आहे. तो विषय म्हणजे प्रोटेम स्पीकर म्हणजे काय? आपणा सर्वांना माहिती आहे की लोकशाहीमध्ये, विशेषतः संसदीय राजकारणामध्ये विधिमंडळाचं कामकाज चालण्यासाठी ज्या सभागृहाच्या पीठासीन अधिकाऱ्याकडे खूप मोठी जबाबदारी असते आणि पीठासीन अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली सभागृहाचं कामकाज चालतं. प्रत्येक नव्या विधिमंडळाच्या किंवा कायदेमंडळाच्या निर्मितीच्या वेळी, विशेषतः संसदेतील लोकसभा सभागृह दर पाच वर्षांनी नव्याने पुन्हा निर्माण करण्यात येतं. अशावेळी या नव्या सभागृहाच्या निर्मितीनंतर सभागृहाचे कामकाज चालवण्यासाठी सभागृहाचा नवा पीठासीन अधिकारी नियुक्त करण्यात येतो. अशावेळी एक शब्दप्रयोग करण्यात येतो. तो शब्दप्रयोग म्हणजे प्रोटेम स्पीकर. या प्रोटेम स्पीकरचा शब्दशः अर्थ आहे अस्थायी अध्यक्ष, सभागृहाचे अस्थायी अध्यक्ष. पण याबाबत एक महत्त्वाची तरतूद अशी लक्षात घेतली पाहिजे की प्रोटेम स्पीकरबाबत भारतीय संविधानामध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद नाही. पण काही संकेताच्या आधारे आपल्या देशामध्ये प्रोटेम स्पीकर हा शब्द वापरण्यात येतो आणि त्यांची निवडसुद्धा करण्यात येत आहे. ती कशी? संसदीय कामकाज मंत्रालयाच्या काही नियमावली नियमावलीमध्ये अशी तरतूद आहे की ज्या ज्यावेळी नव्या संसदेची निर्मिती झालेली आहे, या नव्या संसदेची निर्मिती झाल्यानंतर या संसदेचे कामकाज पूर्ण करण्यासाठी किंवा चालू करण्यासाठी अस्थायी स्वरूपाच्या स्पीकरची निवड केली पाहिजे, असे काही संकेत आहेत. आणि या संकेताच्या अधीन राहून संसदीय कामकाज मंत्री आणि प्रधानमंत्री यांच्या पुढाकाराने संबंधित सभागृहात जो स लोकसभेचा सर्वात वरिष्ठ सदस्य आहे, अशा सदस्यांची निवड संसदीय कामकाज मंत्री आणि प्रधानमंत्री करून त्या नावाची शिफारस राष्ट्रपतीकडे करतात आणि मग त्यानंतर राष्ट्रपती संबंधित सदस्यांना सभागृहाचे प्रोटेम स्पीकर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात येत आहे.
मुख्यतः संसदीय संकेतानुसार लोकसभा सभागृहातील नव्या सभागृहाची निर्मिती झाल्यानंतर सभागृहातला सर्वात वरिष्ठ सदस्य कोण आहे या व्यक्तीची निवड प्रोटेम स्पीकर म्हणून केली पाहिजे. पण हे संकेत तीन वेळा मोडण्यात आलेले आहेत. एकोणीसशे छप्पन साली एकदा, दुसऱ्यांदा एकोणीसशे सत्याहत्तर साली आणि तिसऱ्यांदा म्हणजेच आत्ता दोन हजार चोवीस साली अठराव्या लोकसभेच्या निर्मितीनंतर हे नियम मोडून वरिष्ठ सदस्यापेक्षा दुसऱ्या सदस्यांची निवड करण्यात आलेली आहे. या प्रोटेम स्पीकरची निवड राष्ट्रपतीकडून करण्यात येत आहे आणि तसेच प्रोटेम स्पीकरची निवड झाल्यानंतर या स्पीकरला म्हणजेच प्रोटेम स्पीकरला स्पीकर पदाची शपथ भारताचे राष्ट्रपती राष्ट्रपती भवनात देत असतात. त्यानंतर प्रोटेम स्पीकरची निवड झाल्यानंतर नव्या सभागृहाचे कामकाज चालू करण्यासाठी प्रोटेम स्पीकर हे सभागृहाचे पीठासीन अधिकारी म्हणून सभागृहाचे कामकाज पाहतात. त्यावेळी नव्या सभागृहाच्या सर्व सदस्यांना ते शपथ देतात. त्यांचा कार्यकाल हा अस्थायी स्वरूपाचा असतोय आणि ज्यावेळी सभागृहाच्या बहुमताआधारे सभागृहाचा स्थायी अध्यक्ष निवडला जातो त्यावेळी या प्रोटेम स्पीकरचे पद आपोआप रिक्त होत आहे. असे हे भारतीय संसदीय राजकारणातील प्रोटेम स्पीकर असे पद निर्माण करण्यात आले आहे. या पदाचं एक वेगळी गरिमा आणि वेगळं महत्त्व आहे. म्हणून नुकत्याच अठराव्या लोकसभेच्या निमित्ताने प्रोटेम स्पीकर म्हणून ज्या मेहताब यांची निवड झालेली आहे त्याबाबत आपणा सर्वांना माहिती असावी म्हणून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आपण व्हिडिओ पहा, लाईक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.